निलंगा नगरपरिषदेतील आघाडीची रंगत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरदचंद्रजी पवार गटात आघाडी, लिंबन महाराज रेशमे नगराध्यक्ष पदासाठी मैदानात. आगामी निलंगा नगरपरिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणाला वेगळी दिशा देत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा गट आणि शरदचंद्रजी पवार यांच्या गटात आघाडी झाली आहे. या आघाडीच्या बळावर लिंबन महाराज रेशमे हे नगराध्यक्ष पदासाठी आपले नशीब आजमावत असून मोठ्या जोरात प्रचार यंत्रणा उभी केली आहे. लिंबन महाराज रेशमे यांनी प्रभागनिहाय जनसंपर्क मोहिमा सुरू केल्या असून कार्यकर्त्यांसह भव्य शक्तीप्रदर्शन करत नागरिकांपर्यंत आपला संदेश पोहोचवत आहेत. स्थानिक पातळीवरील प्रश्न, विकासाचा रोडमॅप आणि आघाडीचे एकत्रित धोरण यांची माहिती ते नागरिकांना देत आहेत. आघाडी झाल्याने स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत असून निलंग्यातील राजकीय वातावरणात मोठी रंगत निर्माण झाली आहे.
लिंबन महाराजाचा लिंबन महाराज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लिंबन महाराज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भ्रष्टाचाराच्या विरोधात मशाल, मशाल, मशाल. भ्रष्टाचाराच्या विरोधात मशाल, मशाल, मशाल. अन्यायाच्या विरोधात मशाल, मशाल, मशाल. अन्यायाच्या विरोधात मशाल, मशाल, मशाल. मावशी अक्का मशाल.
दादा, आज आपण अ, प्रचाराची सुरुवात करताय, नेमकं कुठले मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
सर्वांना जय महाराष्ट्र. आज निलंगा शहर महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, शरदचंद्रजी पवार साहेब यांची तुतारी यांच्या संयुक्त निलंगा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो. आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून ज्यावेळेस आम्ही फिरलेलो वार्डा वार्डात, ज्या पद्धतीनं वार्डात नाल्याची सफाई नाही, न रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, पाईपलाईनच्या नावाखाली सगळे रस्ते उकरून ठेवलेले आहेत. आज जर एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर निलंगा शिवाजी चौकातून बँक कॉलनीचा रस्ता हा जर तुम्ही बघितला तर जरा बी पाऊस पडला तर माणूस चालत जाऊ शकत नाही. आणि घाणीचं साम्राज्य इथल्या सरकारी जनावरांच्या सरकारच्या दवाखान्याच्या बाजूला आपण जर पत्रकारांनी जर लक्ष घातलं तर तिथं ते जनावरांचा सरकारी दवाखाना नसून एक हागंदारी झाली आहे की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. आज निलंग्यामध्ये ना महिलांना सेक्युरिटी नाही. आज मा ग्रामीण भागातून लोक येतात, इथल्या शहरातले लोक मावरी शिवाजी चौकात आल्यानंतर त्यांना स्वच्छतागृह नाही महिलांसाठी. आज ह्या निलंगा नगरपालिकेमध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे ते सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत. कुठल्याच गोष्टीचं जे पाहिजे विकासाच्या नावानं आज सांगतात विकास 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 विकासाला मत द्या म्हणून सांगतात, तर खरंच मतदारांनी जर त्यांच्या वार्डामध्ये खरंच विकास झाला असेल तर ते मतदान त्यांना मिळतं.
पुढील पाच वर्षासाठी आपला मास्टर प्लॅन काय असणार आहे विकासाचा?
आमचा पहिला मुद्दा नाली, रस्ते, लाईट, पाणी आणि सेक्युरिटी, महिलांची सेक्युरिटी असेल, युवकांची सेक्युरिटी असेल. आज मुलं सगळेजण इंटरनेटच्या जगात आहेत. आज काही जण जागी मुलं हे सॉफ्टवेअरच्या नादामध्ये वायफायच्या ह्याच्यामध्ये थांबलेले आहेत. आपण ज्या ज्या ठिकाणी युवकांचं जे बसणं आहे त्या ठिकाणी युवकांना वायफायचं कनेक्शन देऊन जेणेकरून त्यांना पुढच्या शिक्षणाला त्यांना फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
आपण जनतेला काय आवाहन कराल?
मी एकच जनतेला सांगतो, आज जे लिंबन महाराज या नावाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नावाने मशाल या चिन्हावर जे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत त्यांचं चारित्र्य, त्यांचं विचार, त्यांचं वागणं, त्यांचं स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून निवडून आजपर्यंत जनतेचं काम केलेलं आहे. आणि तिथं बसल्यानंतर तर स्वतः महाराज ना खात नाहीत ना खाऊ देत नाहीत. हे सर्वात मोठं आमचा जो उमेदवार आहेत आदरणीय लिंबन महाराज यांचा आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा निष्पाप निष्कलंक असे उमेदवार आमचे आहेत. ह्यांना सर्वांना तुतारी या चिन्हावर आणि मशाल या चिन्हावर चांगल्या पद्धतीनं बटन दाबून निवडून द्यावं ही नम्रतेची विनंती जनतेला करतो.